शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवारांनी चक्क भाजपच्या कमळाची स्तुती केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादीतल्या घडामोडींवर टीका करताना अप्रत्यक्षपणे रोहित पवारांनी कमळ आवडे सगळ्यांना याची कबुली देऊन टाकली आहे. अजित पवार गटाच्या 22 आमदारांना शरद पवारांकडे परत यायचे आहे, तर 12 आमदारांना भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवली पाहिजे असं वाटते आहे. लोकसभेच्या जागा वाटपात अजित पवारांना अपेक्षित जागा मिळत नसल्यानं राष्ट्रवादीत नाराजी असल्याची चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गट आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटात वाद होणारच होता, पण त्याचबरोबर भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटात देखील वाद सुरू झालाय. एकनाथ शिंदे यांच्या पक्षात मोठी खदखद असून बऱ्याच लोकांना भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवायची इच्छा आहे. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांना 9 जागा मिळतील अशी त्यांना अपेक्षा होती, परंतु 9 ऐवजी आता त्यांना 4 जागांवरच आनंद साजरा करावा लागणार आहे. लोकसभेत अशी परिस्थिती असेल तर कदाचित विधानसभा निवडणुकीत घड्याळावर कोणीच उभं राहणार नाही. अजितदादांचे सर्वच समर्थक भाजपच्या कमळ चिन्हावर उभे राहतील. 12 आमदार अजितदादांना थेट भाजपमध्ये जायला सुचवत आहेत असं रोहित पवार यांचं म्हणणं आहे. याचाच अर्थ महाराष्ट्रात भाजप हाच सर्वात मोठा पक्ष आहे, किंबहुना आपल्याला निवडून यायची खात्री हवी असेल तर बहुसंख्य आमदारांना भाजपचे कमळ चिन्ह वापरावे लागणार आहे, कारण त्या चिन्हावरच जनमताचा मोठा पाठिंबा मिळवून विजयाची खात्री देता येऊ शकणार आहे. जी खात्री रोहित पवारांच्या पक्षाचे तुतारी चिन्ह वाजवून मिळणार नाही किंवा अजितदादांच्या घड्याळ चिन्हावर सुद्धा निवडून येण्याची खात्री नाही. रोहित पवारांच्या वक्तव्याचा गर्भित अर्थ असा आहे की पवार नावाचा ब्रँड अस्तंगत होऊ घातलाय असंही आता बोललं जाऊ लागलंय.